तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
चिकोडी मतदार क्षेत्रात गुलाल कुणाचा? मतदारांची उत्सुकता आज संपणार. देशाचे भविष्य ठरवणाऱ्या लोकसभा निवडणुकीतील निवडणूक प्रक्रिया सात टप्प्यांमध्ये संपुष्टात आली आहे. त्याचा निकाल आज दिनांक चार जूनला लागणार असून भारतासह संपूर्ण जगाच्या नजरा या महत्वाकांक्षी निकालाकडे लागल्या आहेत. दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीतील प्रमुख उमेदवारांनी निवडणुकीत केलेल्या प्रचार कार्याच्या जोरावर आणि आपल्या लोकप्रतिमेच्या तसेच राष्ट्रीय नेते पक्षांच्या ध्येय धोरणाच्या आधारावर या निवडणुकीतील विजय आपलाच असल्याचा दावा केला आहे. या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. अनेकांनी यासाठी मोठ्या रकमांच्या पैजाही जाहीर केल्या आहेत. निवडणूक निकालासंदर्भातील सर्व आवश्यक ती तयारी निवडणूक आयोगाने पूर्ण केली असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी विविध निर्बंधही लादले गेले आहेत. हजारोंचा पोलीस फौजफाटा संवेदनशील ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. एकंदरीत हा निवडणूक निकाल जिल्ह्यातील दोन मातब्बर नेत्यांचे भवितव्य ठरवणार असल्याने सर्वांचे लक्ष निकालाकडेच लागले आहे. चिकोडी मतदार क्षेत्राचे खासदार कोण होणार याबद्दलचा निकाल लवकरच जाहीर करण्यात येईल.